तर मी जात आहे लहानपणीच्या गोष्टी ताज्या करायला आणि माझ्या पाठीमागे आमची चिऊसुद्धा पेरू खात खात येत आहे. उतरणीचा रस्ता असल्यामुळे तिला मी हात धरून घेऊन चालले, पण ती हट्ट करत होती की मी एकटीच चालणार. आणि हे पहा टाकल्याचे झाड आणि त्याला लागलेले शेंगा. टाकल्याच्या शेंगा खुडायला सुरुवात केली आणि ज्यांनी ज्यांनी टाकल्याच्या शेंगांबरोबर लहानपणी खेळले असतील त्यांना माहीत पडले असेल की मी टाकल्याच्या शेंगापासून काय बनवणार. आमच्या गावात एका मुलांनी बनवून ना त्याच्यासोबत खेळत होता आणि ते आमच्या चिऊनी बघितले आणि ती पण हट्ट करायला लागली की मला पण पाहिजे. आणि हे असे असतात शेंगा. शेंगा खुडून झाल्यावर मला बाजूलाच दिसून आले की लाजाळूचं झाडसुद्धा आहे. बघू शकता लाजाळूचं झाड, त्याला हात लावले की पानं बघा, पानं कशी होतात ती एकदम गळून जातात. आणि हे पत्रीसाठी औषधसुद्धा आहे. त्याचबरोबर हा बघा दृश्य किती सुंदर आहे. शाळेत जाणारे मुले, आमच्यासोबत चिऊ होती, त्यांना टाटा बाय बाय करत गेली. शेंगा तोडून झाल्यावर चिऊला म्हटलं चल घरी आता, तेव्हा किती पळत सुटली, चप्पलसुद्धा भरत नव्हती. तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी काय बनवणार आहे ते. आणि लहानपणीच्या गोष्टी ताज्या करायच्या असतील तर नक्कीच तुम्हाला माहिती असेल की लहानपणी तुम्ही टाकल्याच्या शेंगापासून तुम्ही काय काय बनवलेले आहे ते. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. माझ्या तर लहानपणीच्या गोष्टी ताज्या झाल्या, तुम्ही कधी करणार तुमच्या लहानपणीच्या गोष्टी ताज्या? आणि आमच्या चिऊला बघा किती आनंद झाला की मी त्याच्यासाठी काहीतरी वस्तू बनवत आहे. कमेंटमध्ये नक्कीच सांगा मी काय बनवले ते. आणि त्या वस्तूसोबत आमची चिऊ खेळायला सुद्धा लागली. कमेंट.